माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
नमस्कार, मी सुमित आणि आपण पाहतात माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. पंचायत समिती आमगाव येथे विजेचा गैरवापर होत असलेला एक व्हिडिओ सध्या तरी चर्चेचा विषय बनलेला आहे. आमगाव पंचायत समितीच्या परिसरात लाईट सुरू असलेले दृश्य, रिकाम्या कॅबिनमध्ये सुरू असलेले पंखे आणि लाईट. पंचायत समिती आमगाव येथे शासकीय निधीचा गैरवापर होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. जिथे लाईट आणि पंख्याची गरज नाही तिथेही लाईट आणि पंखे दिवसभर सुरू ठेवले जात आहे. हे दृश्य सरळ सरळ विजेचा अपव्यय दाखवत आहे. मनरेगा विभागाचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मुकेश रामटेके आणि आकाश रांगडाले यांच्या रिकाम्या कॅबिनमधील सुरू असलेला लाईट आणि पंख्याची व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. संपूर्ण पंचायत समितीच्या आवारात दिवसा अनेक ठिकाणी लाईट सुरू असल्याचे आढळले. हे दृश्य परिस्थिती फक्त निधीचा अपव्यय दर्शवते नाही, तर विजेच्या चुकीचा वापरही दर्शवते. विशेष म्हणजे वीज विभागाला यासाठी कोणतीही कार्यवाही करण्यासाठी गरज वाटत नाही, कारण शासकीय कार्यालय असल्याने वीज पुरवठा खंडित केला जात नाही. शेतकऱ्यांच्या किंवा गोरगरिबांच्या घरामध्ये जर वीज बिल भरले गेले नाही तर दुसऱ्या दिवशी विजेचा पुरवठा सुद्धा थांबवला जातो. मात्र शासकीय कार्यालयांसाठी ही नियमावली का पाळली जात नाही, हा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमाने उपस्थित केलेला आहे. या संदर्भात पंचायत समिती आमगाव येथील गट विकास अधिकारी यांकडे विचारणा करण्यात आली, मात्र त्यांनी प्रतिक्रिया देण्यास स्पष्टपणे टाळाटाळ केली आहे. ही बातमी प्रकाशित झाल्यानंतर शासन व प्रशासन यावर कोणती कारवाई करतो हे बघणं तितकंच महत्त्वाचे ठरणार आहे.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.